नमस्कार, मी शेख मोहसीन. आज आपण बघत आहे रविवारचा औरंगाबाद संभाजीनगर चोर बाजार. तर निघालो आपण चोर बाजाराकडं. आज रविवारी सुट्टी असल्यामुळे हा मला दृश्य खूप आवडला. एकीकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्या मागला स्टॅच्यू शिवाजी महाराजांचा. एक नंबर आवडला. दोन्ही आदर्श इथं पाहून मन मुक्त झाला आणि आपण मग हा शूट घेतला. मला मोह आवरला नाही, मग हे शूट ॲड केलं आपण. परत पुढं निघालो चोर बाजाराकडे. जाता जाता मग बघतो तर काय, पेट्रोलचा काटा एकदम खाली आलता, तर घोड्याला चारा लागणार होता. तर निघालो आपण पेट्रोल पंपाकडं. गाडी कलविली भारत पेट्रोलियम. लगेच मग आपण इथून पेट्रोल भरतो आणि समोर निघालो. समोर निघता निघता थोडीशी गाडी फास्ट चालवली, कारण की मला उशीर झालता जाण्यासाठी. आणि आज मी या रविवारी एकटाच निघालो, कारण मला जोडीदार नव्हता कोणी. चला म्हणलं आपण एकटाच निघू. थोडासा प्रवास दहा बारा किलोमीटर माझ्या घरापासून लांब असल्यामुळं रस्त्याचा बी शूट केला. शूट करत करत मी एकटाच निघालो. पोहोचलो बाबा पेट्रोल पंप सिग्नल जवळ. सिग्नल लागलेला होता. लाल बत्ती पाहून, खतऱ्याची घंटी पाहून मी थांबलो. जसा सिग्नलची वाट बघेलो, हे एक बघा सिग्नल तोडणारा आमचा कार्यकर्ता. हा सिग्नल संपला, निघालो समोर. समोर एक ब्रिज पार केला, त्यानंतर दुसरा ब्रिज. हे आता आलो चोर बाजाराकडे. हे स्टार्टला कपड्याचे दुकानं वगैरे लागतात. हे पाने, सेकंड पाने वगैरे लागत असेल तर तुम्हाला इथं नंबर एक प्राइस मध्ये भेटतात. त्यानंतर आम्ही निघालो चोर बाजारच्या गल्लीत. इथे एक नंबर कॅमेरे आलेले होते. मग कॅमेरे ऑलरेडी माझ्याकडे असल्यामुळे मी काही घेतले नाही. मग बघू म्हणलं आपल्या कामाची काही वस्तू भेटते का. यात भरपूर तुम्हाला जर तुम्ही स्वतः इलेक्ट्रिशियन असाल छोटे मोठे, तर इथे इलेक्ट्रिशियनचे खूप सामान भेटतायत. ते तुम्ही घरी थोडंफार निघाला तर डागडुजी करून चालवू शकतात. मोटरसायकलचे टांग, रिंग वगैरे, बॉक्स साऊंड ऐकण्यासाठी हे आयटम घेण्यासारखे असतात इथले. इथं टी व्ही पण भेटतात, मोबाईल, हेडफोन, कॅमेरे असे भरपूर वस्तू इथं भेटतात. थोडंफार त्याला पैसे लागले की लगेच इलेक्ट्रॉनिक वस्तू चालू होते. तुम्हाला स्वतः जर काम येत असेल तर नंबर एक. इथं सेकंड मोबाईल पण भेटतात, मात्र मोबाईलचा भीती असतो, कारण की चोरीचा निघाला तो उगा फसन. कूलर बिलर वगैरे नंबर एक. हे बघा हे मशीन.
नंबर एक वस्तू भेटतात इथं. Pen drive, colour xerox machine, साधे मशीन, व्हॅक्युमर. हे बघा मोबाईल, ॲपलचा फोन, ॲपलचा पॅड, सायकली लहान लेकरासाठी, असे भरपूर वस्तू तुम्हाला इथं भेटू शकतात. कमी बजेट असेल तर तुम्हाला ह्या रविवारचा चोर बाजार नंबर एक चोर बाजार म्हणण्यात असते. हा रविवारचा बाजार जरी म्हणलं तर चालते. गर्दा भर. हे बघू शकता मित्रांनो, टीव्या, शेगडी वगैरे भरपूर भेटतात आपल्याला. हे दोनशे रुपयाला शूज आहे. अशा प्रकारे आजचा blog संपला. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा प्लीज.